ठळक बातम्या. एक. सर्व भाविक भक्तांना सर्व समान दर्शन देण्यात यावे. तसेच व्हीआयपी पास दर्शन बंद करण्याचे आदेश सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद यांनी दिले. दोन. संत ज्ञानेश्वर यांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन, नातेपुते येथे आज मुक्काम. तीन. तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे इंदापूर बावडा येथे मोठ्या थाटामाटात आगमन. चार. आषाढी वारी निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांची कसलीही गैरसोय होणार नाही याची प्रशासनाची जय्यत तयारी. पाच. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी चंद्रकांत खैरे, महाराष्ट्र राज्य संघटक मा उद्धवजी कदम, विधान परिषद आमदार मा सुनील शिंदे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा दौऱ्यावर असून काल त्यांनी सोलापूर येथे बैठक घेत पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. तर आज शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी पंढरपूर लोकसभा विभाग अंतर्गत शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते शरद कोळी, जिल्हा प्रमुख अज्ज दासरी, पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, ज्येष्ठ नेते काकासाहेब बुराडे, तसेच पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, शहर उपप्रमुख निष्ठावंत व ज्येष्ठ नेते श्री गजानन टल्लू आदी निष्ठावंत व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या निवडीही जाहीर करण्यात आल्या.